एक डॉक्टर मुलगी आणि मुलीचे आई आणि हे वडील असा त्यांचा परिवार आलेला आहे. ते त्यांच्या बाबतीत सविस्तर माहिती देतील. ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी संपर्क करावा. काय नाव बेटा तुझं?
अ, माझं नाव मयुरी रमेश साळवे.
आणि शिक्षण काय तुझं?
अ, माझं B H M S complete झालंय. अ, जन्मतारीख सहा अकरा शहाण्णव आणि बी एच एम एस झाल्यावर मी एक दीड वर्ष प्रॅक्टिसही केली आहे.
हां. हां.
पण आता मला एम पी एस सी स्पर्धा परीक्षांमध्ये जास्त इंटरेस्ट आहे.
स्पर्धा परीक्षेमध्ये इंटरेस्ट आहे. बरं बरं. अं, पुढं काही जॉब करायची इच्छा आहे?
हो जॉब करायचाच आहे मला. हम्म.
बरं बरं. गाव कोणतं ताई तुमचं?
आमचं गाव वांगी सिल्लोड तालुक्यामध्ये आहे.
हां. हां हां.
तिथेच अं, भराडीजवळच आहे ते गाव.
आणि तुम्ही राहायला कुठे सध्या?
राहायला तर एन सिक्स मध्ये आहे, संभाजीनगरला.
एन सिक्समध्ये संभाजीनगरला आहे.
हम्म.
हां. कसं जावई पाहिजे तुम्हाला?
आमच्या मुलीला जीव लावणारा सगळं काही समजूतदारपणा हेच पाहिजे ना.
समजा हां हां.
बाकीचं काही नाही.
हा पण त्याच्याकडे गाडी बंगला जमीन जुमला काय काय पाहिजे?
सगळ्यात पहिले समजूतदारपणा आणि माणुसकी बाज लोक पाहिजे. मग बाकीचं सगळं होतच नंतर.
हां हां. हा ते होतं. दोघं कमवते सगळ्या गोष्टी होतात.
हा दोघं कमवते हा.
निर्व्यसनी वगैरे पाहिजे.
हा तुमची काय अपेक्षा
अपेक्षा काही नाही आपले इंजिनिअरिंग फील्डचा असला चालतो.
इंजिनियर चालतो हा?
हा चालतो. बी बी टेक वगैरे एम टेक वगैरे.
हां.
आणि थोडंफार घरी एक दोन एकर जमीन जरी असली ती जगून जाईल.
हां हां.
काही विषय नाही.
हां. फक्त अं, निर्व्यसनी पाहिजे.
मुलगा निर्वसन निर्व्यसनी पाहिजे.
तुझी पर्सनल काय अपेक्षा? जोडीदार कसा असावा?
समजूतदार सगळ्यात मेन आहे आणि ऍडजस्टमेंट म्हणजे मी जशी ऍडजस्ट करायला तयार आहे काही गोष्टींमध्ये सो त्यांनी पण ते ऍडजस्ट केलं पाहिजे.
फॅमिली आवडते एकत्र?
हो हो फॅमिली आवडते मला एकत्र. अं, मला हो हो आवडते.
सासूर सासरे सोबत राहायला काय अडचण नाही ना?
माझ्या आई वडिलांसोबत राहते ना म्हणून मला अं, तसं काही नाही.
छान काय काय अडचण नाही. निश्चित अं, या व्हिडिओच्या माध्यमातून तुला चांगले स्थळ देण्याचा आम्ही प्रयत्न करू. आता ही माहिती युट्यूबला इंस्टाला टाकली तर काही प्रॉब्लेम नाही ना?
नाही नाही काय
डॉक्टर मुलगी आहे बी एच एम एस. तसं तिनं काही दुसऱ्याही जॉब केलेला आहे. आता पुढं लग्नानंतर कोडिंगचा कोर्स करून समजा मेडिकल कोडिंगचा कोर्स करून जॉब करण्याची तयारी आहे. स्पर्धा परीक्षेच्या तिच्या चालू आहे. आणि तिची जी अपेक्षा आहे डॉक्टर क्षेत्रातला असावा किंवा इंजिनियर असला तर उत्तमच. अं, कारण बी एच एम एस असल्यामुळं तिची अपेक्षा एम बी बी एस आता एम बी बी एस मुलांची अपेक्षा एम बी बी एसच असते. त्याच्यामुळे त्यांनी विचार केला का जरी डॉक्टर क्षेत्रातला नाही भेटला तरी आय टी क्षेत्रातला किंवा government servant class one class two अधिकारी असेल सुंदर समजदार मुलगी आहे चांगली फॅमिली आहे ज्यांना असं हाईट पण चांगली दिसते. तुझी हाईट किती आहे?
हा फाईव्ह पॉईंट थ्री फाईव्ह पॉईंट थ्री
हां? जास्त वाटते तुझी हाईट फाय पॉईंट उभी राहा बरोबर.
अं, छान आहे. हाईट चांगली आहे. करेक्ट हाईट आहे. नाहीतर काही फाईव्ह पॉईंट थ्री टाकतात ती पाच पाच दोन पाच एकच असते. ती पाच तीन उंची आहे समजदार आहे आणि त्यांना फार श्रीमंत पाहिजे ना असं नाही पण अं, त्यांच्या अनुरूपतेप्रमाणे पाहिजे. स्वतःचं च- घर असावं मुलगा कमावता असावा शहरात राहणारा असावा निर्व्यसनी असावा. अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा.